ब्रेकनंतर नमस्ते महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत. आणि आता बातमी शेतकरी आणि राजकीय नेत्यांसाठी बहुप्रतीक्षित असलेली भेंडवळच्या घाट मांडणीचं भाकीत जाहीर करण्यात आलंय. त्यामुळे यंदा पीक पाणी चांगलं राहणार असून पृथ्वीवर कुठलंही नैसर्गिक संकट नसल्याचं वर्तवण्यात आलंय. देशावर आर्थिक संकट तसंच परकीय शक्तींपासून त्रास होणार नाही असं सांगण्यात आलंय. पूर्णा नदीच्या काठी वसलेल्या या गावात घट मांडणीची परंपरा सुमारे साडेतीनशे वर्षांपासूनची आहे.
बुलढाणा जिल्ह्याचं भेंडवळ येथील भाकीत जे आहे ते आज वर्तवण्यात आलेलं आहे. ज्या महाराजांनी भाकीत वर्तवले आहेत ते महाराज आपल्यासोबत आहेत. महाराज, काय सांगाल, या वर्षीचं भाकीत कसं ठरतं?
एकूण सर्वसाधारण पिकाचं वर्ष आहे. भरपूर पिकाचं नाही आणि दुष्काळी परिस्थितीचंही नाही. एकूण सर्वसाधारण पिकाचं वर्ष आहे. ज्वारी, कपाशी, उडीद, मूग, तूर हे सर्वसाधारण पिकं आहेत. तसंच तीळ चांगल्या प्रकारचं पीक येऊ शकते, बाजरी चांगलं येऊ शकते आणि गव्हाचं पीक चांगलं आहे. हरभरा साधारण आहे, करडी सुद्धा साधारण आहे. याप्रमाणे असं प्रमुख पिकाचं भाकीत केलं जाते.
महाराज, पावसाचा काय अंदाज आहे या वर्षी?
पावसाचा अंदाज पहिला महिना जो आहे हा तुरळक आहे, कुठे कमी कुठे जास्त होऊ शकते. दुसरा महिना साधारण आहे, तिसरा महिना जो आहे तो चांगल्या प्रकारचा आहे आणि चौथा महिना जो आहे हा सुद्धा चांगला आहे. अवकाळी पाऊस सुद्धा भरपूर आहे.
महत्वाचं जर आपण बघितलं तर देशाचा राजा कायम आहे, काय वाटतंय भाकीतात?
राजा बदल बद्दल कुठलंही भाकीत केलं जात नाही. पानविळा जो असतो हा गणपतीचा सुद्धा प्रतीक असते, ते गणपतीचं प्रतीक कायम आहे.
हे होते महाराजांनी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आणि जो दरवर्षीचा भेंडवळचा जो भाकीत असते ते भाकीत जे आहे या ठिकाणी आता संपन्न झालेला आहे. आणि पानविळा जो असतो तो आज कायम असल्याचंही महाराजांनी या ठिकाणी आपल्याला बोलताना व्यक्त केलं आहे. Rahul Khandare, news eighteen Lokmat, Buldhana.
आणि.